नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये होत असलेल्या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने व रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठानेच्या निमित्ताने गारगोटी तालुका भुदरगड येथील क्रांतिसिंह नाना पाटील व्यासपीठावर सायंकाळी सहा वाजता सुश्राव्य असा गीत रामायणाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी राम भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन नाथाजी पाटील व अलकेश कांदळकर यांनी केले आहे. तमाम भारतीयांचे पाचशे वर्षांपूर्वीचे स्वप्न असलेल्या राम मंदिराचा लोकार्पण सोहळा व रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना सोमवार दिनांक बावीस जानेवारी या दिवशी होत आहे. या दिवशी संपूर्ण भारतवर्षात तसेच जगभरात रामनामाचा जागर होणार असून या रामनामाच्या जागरामध्ये सर्वजण सामील होत आहेत. गावोगावात, वाड्या वस्त्यांवर अयोध्येहून आलेल्या अक्षता व राम मंदिराची प्रतिमा यांचे घराघरात वाटप झाले असून बावीस तारखेला दुपारी बारा वाजता रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना राम मंदिरामध्ये होईल. या दिवशी संपूर्ण भारतवर्षात दिवाळी साजरी होणार असून देशभर आणि जगभर राममय वातावरण होणार आहे. याच अनुषंगाने गारगोटी शहरांमध्ये क्रांतिसिंह नाना पाटील व्यासपीठावर कोल्हापुरातील नामांकित अशा शिवगंधार मराठी वाद्यवृंदांच्या वतीने गीत रामायण हा रामचरित्राचा सुश्राव्य कार्यक्रम होणार आहे. गारगोटीतील हॉटेल जयस्वी, मालंडकर ज्वेलर्स, परिस्पर्श ज्वेलर्स, आदमापूर येथील हॉटेल त्रिवेणी हे कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत. आधुनिक वाल्मिकी ग दी माडगुळकर यांनी लिहिलेल्या व सुप्रसिद्ध गायक संगीतकार सुधीर फडके यांनी संगीतबद्ध केलेल्या या गीत रामायणाचा कार्यक्रम ऐकण्याची पर्वणी गारगोटीमध्ये भुदरगडवासियांना प्राप्त करून देण्यात आली आहे. महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार प्रकाश आबिटकर, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम गारगोटीमध्ये संपन्न होत असून या कार्यक्रमांमध्ये भुदरगड तालुक्यातील वारकरी संप्रदायातील सर्व मंडळी सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमात भुदरगडवासियांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे व अयोध्येत होऊ घातलेल्या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याची व रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेची प्रत्यक्ष अनुभूती घ्यावी असे आवाहन नाथाजी पाटील व अलकेश कांदळकर यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस गारगोटीचे उपसरपंच सागर शिंदे, ग्रामपंचायत सदस्य राहुल चौगले, नामदेव चौगले, रणजित आडके, सुनील तेली आदी उपस्थित होते.
गारगोटी प्रतिनिधी म्हणून काम करणाऱ्या भुदरगड तालुक्यातील सर्व पत्रकारांचं प्रथमतः या आजच्या पत्रकार बैठकीमध्ये मी स्वागत करतो. गारगोटीचे उपसरपंच माननीय सागर शिंदे, भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अलकेश कांदळकर, गारगोटी ग्रामपंचायतीचे सदस्य राहुल चौगले हे देखील या पत्रकार बैठकीला उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही सर्वांचं स्वागत.
आपल्या पत्रकारांचं स्वागत आणि आजच्या पत्रकार परिषदेचा खऱ्या अर्थानं उद्देश या आपल्या सर्वांना सांगावा आणि कार्यक्रमाचं नियोजन तुम्हा सर्वांना सांगावं यासाठी तुम्हा सर्वांना अगदी शॉर्ट नोटीसमध्ये बोलवलं. आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. आपला सर्वांना माहिती आहे की उद्याच्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये राम मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि या राम मंदिरामध्ये रामललांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. आणि ही प्राणप्रतिष्ठापना आणि हा राम मंदिराचा लोकार्पण सोहळा हा देशभरामध्ये नव्हे तर साऱ्या जगभरामध्ये उत्साहाच्या स्वरूपामध्ये सुरू होती. बाबरी मशीद उद्ध्वस्त केली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं राम मंदिराच्या लढ्याला सुरुवात झाली. आणि गेल्या अनेक वर्षाचं स्वप्न जे भारतवासियांचं होतं, हिंदुस्थानचं होतं, हिंदुत्ववाद्यांचं होतं, ते स्वप्न साकार झालं आणि उद्याच्या बावीस तारखेला या राम मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न होतो. भारतातल्या अनेक गावांमध्ये या राम मंदिराच्या संदर्भातल्या ज्या काही अक्षता आहेत, त्यांची जी काही पत्रकं आहेत आणि राम मंदिराच्या प्रतिमा आहेत, हे भारतातल्या प्रत्येक गावागावामध्ये पोहोच झालेले आहेत. भुदरगड तालुक्यात ही गेल्या एक तारखेपासून भुदरगड तालुक्यात सुद्धा भुदरगड तालुक्यातल्या प्रत्येक गावागावामध्ये, वाड्या वस्त्यावर, खेड्यापाड्यामध्ये या अयोध्येहून आलेल्या ज्या काही अक्षता आहेत या अक्षता प्रत्येक घराघरामध्ये पोहोच झालेल्या आहेत. आणि या राम मंदिराची जी काही प्रतिमा आहे ही सुद्धा प्रतिमा वेगवेगळ्या माध्यमातून प्रत्येक घराघरामध्ये पोहोच झालेली आहे. हिंदुत्ववादी जे काही कार्यकर्ते आहेत, विश्व हिंदू परिषद असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल आणि या सगळ्या विचारामध्ये सनातन धर्म संस्कृतीवाले असतील किंवा वारकरी संप्रदायातले महत्त्वाचे लोक असतील, ही सगळी मंडळी अतिशय ताकदीनं या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेली आहेत. आणि बावीस तारखेला बारा वाजता राम मंदिराच्या राम मंदिरामध्ये ज्यावेळी रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना होईल त्या दिवशी दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम वेगवेगळ्या शहरामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये होणार आहे. आम्ही भुदरगड तालुक्यातल्या सर्व रामभक्तांनी सुद्धा भुदरगड तालुक्याचा एक संयुक्तिक कार्यक्रम या गारगोटी शहरामध्ये साजरा व्हावा असा संकल्प केला आणि बावीस तारखेला सोमवारी संध्याकाळी सहा वाजता आपल्या ऐतिहासिक क्रांतिसिंह नाना पाटील व्यासपीठ या ठिकाणी कोल्हापूरच्या शिवगंधार मराठी वाद्यवृंदाचा गीत रामायण हा कार्यक्रम या ठिकाणी नाना पाटील व्यासपीठावर संपन्न होतो. या कार्यक्रमाची माहिती आपल्या सर्वांना द्यावी यासाठी आपणा सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. तत्पूर्वी दिवसभरामध्ये भुदरगड तालुक्यातल्या प्रत्येक गावागावातील वेगवेगळ्या मंदिरांमध्ये हे धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. राम प्रतिमेवरती पुष्पवृष्टी होणार आहे. त्यानंतर अनेक मंदिरामध्ये कीर्तन, प्रवचन आणि भजनांचे कार्यक्रम दिवसभराच्या कालावधीमध्ये प्रत्येक गावागावामध्ये होणार आहे. आणि मग भुदरगड तालुक्याचा एक व्यापक कार्यक्रम म्हणून हा कार्यक्रम गारगोटीमधल्या नाना पाटील व्यासपीठावर या ठिकाणी आयोजित करण्याचा, गीत रामायणाचा कार्यक्रम आयोजित करण्याचा संकल्प सगळ्या हिंदुत्ववादी कार्यकर्ते असतील किंवा रामभक्त असतील त्यांनी त्याचं नियोजन केलं आहे आणि त्याची पत्रिका आपणा सर्वांना वेगवेगळ्या माध्यमातून आपणा सर्वांच्यापर्यंत आलेलीच आहे. आता मगाशी ह्या ठिकाणी चर्चा करत असताना आमचे पिसुदादा म्हटले की काय सगळ्यांना पत्रकार परिषद घेऊन बोलवण्याची काय आवश्यकता नव्हती, आपल्याकडे तो तुम्ही नुसती प्रेस नोट पाठवली असती तरी सुद्धा ती प्रेस नोट आपल्यापर्यंत पोहोचली असती.
निश्चितपणानं दादांचं म्हणणं बरोबर आहे, पण तुमच्या सर्वांच्या बरोबर त्या दिवशीच्या कार्यक्रमाची रूपरेषा तुमच्या सर्वांच्या समोर ठेवावी आणि तुम्हाला सुद्धा आपल्या कुटुंबियासह हा कार्यक्रम पाहण्याची संधी प्राप्त व्हावी, ऐकण्याची संधी प्राप्त व्हावी या उद्देशाने आणि चहापानाचा एकत्रित कार्यक्रम आपल्या सर्वांचा या ठिकाणी व्हावा यासाठी बोलवलंय. नाहीतर नेहमीच्या प्रक्रियेमध्ये आपण प्रेस नोट देतो, प्रेस नोटमध्ये तुम्ही सगळेजण आम्हाला सहकार्य करता.
शिवसिद्ध न्यूजसाठी गारगोटीहून राजेंद्र यादव.